ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान विरोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. पूर्व दिसेला गुलाल उधळुनी, पूर्व दिसेला गुलाल उधळुनी, ज्ञानदीप लाविला, शुकारावी पूजाथा, उठी उठी गोपाळा, उठी उठी गोपाळा. कशी वाटली भूपाळी? तर ही भूपाळी म्हणण्याचं कारण म्हणजे आपण सूर्योदयापूर्वी उठणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचं महत्त्व मी तुम्हाला आज सांगणार आहे, कारण आज माझ्याकडे एक दोन व्यक्ती आल्या होत्या. त्यांना काही 2-4 महिन्याखाली एक उपाय दिला होता. तो उपाय होता सूर्योदयापूर्वी उठणं. आणि तो उपाय कशासाठी होता, तर त्यांच्या घरामध्ये दारिद्र्य, त्यांच्या घरामध्ये दारिद्र्य असण्याचं कारण म्हणजे त्यांच्या घरातील जवळजवळ सर्वच व्यक्ती ह्या दिवस निघाल्यानंतर 7-8 वाजता उठत असत. तसे तर ही सर्रास आता कुणीही लोक मस्त आराम करते, दिवस वर आला म्हणजे सूर्योदय झाला, वर लांबवर सूर्य आला तरीही अंथरुणात मस्त पडून राहतात. पण हे पडून राहणं आपल्यासाठी किती घातक आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. तुम्ही जरूर हा व्हिडिओ ऐका, महत्त्वाचा आहे. कारण हा एक मी उपाय सांगितला होता की त्यांच्या घरी असं दारिद्र्य कशामुळे हे त्यांना मी जाणून दिलं, त्याच्यातलं काय अडचणीत काय, त्याच्यासाठी काय करायचं ह्या माहिती दिल्या त्यांना, आणि त्यांना खूप काही चांगला अनुभव आला. घरचं बरं होतं, जमीन जुमला चांगलं होतं, पाण्याचं सर्व स्रोत चांगला होता, पीक पाणी सर्व निघत होतं, पण त्यांचं दारिद्र्य काही हटत नव्हतं, पैसा टिकत नव्हता, बरकता नव्हती, सगळी नाही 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 नाहीच व्हायचं. मग त्यावर हा एक उपाय दिला. तर तुम्ही सुद्धा नीट ऐका जरा. काय असतं की सूर्य म्हणजे एक देव आहे, आपल्याला समोर दिसतो. सूर्यदेव ही आपल्याला दिसतो ना. सूर्यदेव नसेल तर काय काय होऊ शकतं ही कल्पनाच करा फक्त तुम्ही.
ती कल्पना केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. आता काही ठिकाणी कुठल्या देशात वगैरे काही सूर्योदय दिसत नाही असं म्हणतात, पण ते आपल्याला तिकडलं नाही, आपल्या देशापुरतं बघूया. सूर्योदयापूर्वी उठणं आपल्यासाठी किती महत्त्वाचं आहे ते जाणून घ्यायचं आहे आपल्याला. कारण सूर्यदेव जागा होण्यापूर्वी आपण त्याच्या स्वागतासाठी तयार राहिलं पाहिजे, उठलं पाहिजे. कारण सूर्यदेवाच्या आशीर्वादाने आपलं सर्व दारिद्र्य दूर होतं. आता तुम्ही काही लोक कल्पना पण करतील की आता मुंबई पुण्यासारख्या मोठ्या मोठ्या शहरामध्ये <clears throat> पहाटेपासून गरीब लोक उठतात, कामं करतात, मग त्यांचं दारिद्र्य कसं जात नाही. हो, तुमची कल्पना बरोबर आहे, पण आज जरी ते सूर्योदयापूर्वी कामं करत असतील, कष्ट करत असतील, पण काही कालांतराने त्यांच्यामध्ये खूप काही सुधारणा होते आणि झिरोतून ते वैभव उभा करू शकतात, एवढी गॅरंटी मी देतो. चुकून एखाद्या असतील किंवा त्यांचा जन्म गेला त्याच्यातच उठण्यात, पण त्यांच्या झालं त्यांना इतरही व्यसनं असतील, काही असेल, काही गोष्टी असतील, इतर काही दोष बी असू शकतात, ते नाही बोलायचं, पण सर्वसाधारणपणे सर्वांसाठी सूर्योदयापूर्वी उठल्यानंतर काय होतं की आपल्याला यश येतं, प्रत्येक कामामध्ये यश येतं, आपलं दारिद्र्य नाहीसं होतं, पैशा अडक्याची आपल्याला चणचण भासत नाही. तुम्ही प्रयोग करून बघा. आणि जे का उशिरा उठतात आणि त्यांच्या घरची परिस्थिती बघा. तुम्हाला भले श्रीमंत लोक दिसत असतील, पण त्यांच्यात सुख समाधान ही गोष्ट नसते. सतत किरकिरी, काही ना काही भानगडी असतात. तुम्ही निरीक्षण करा फक्त आणि सांगा नंतर मला. म्हणून मी सांगतो की तुम्ही सूर्योदयापूर्वी उठा. मी म्हणत नाही तुम्ही <clears throat> ब्रह्ममुहूर्तावरच उठा. आता आमच्यासारख्याचं वेगळे, आम्हाला नसते काही काम, काय आम्ही उठतोच लवकर, झोपतो उशिरा, तरी बी उठतोच, 2-4 तास झोप घेतो आम्ही. रात्री बी 11-12-12 वाजतात आम्हाला झोपायला, तरी बी पहाटे उठतोच. हा आमचा वेगळा प्रश्न आहे, आम्हाला इतर काही गोष्टी करायच्या असतात. पण तुम्ही जरी संध्याकाळी जागला असताल, काही कारण असतं, गरज नसताना जागू नका. गरज नसेल तर अजिबात जागू नका. लवकर झोपा, लवकर उठा. आणि विद्यार्थ्यांना सुद्धा सांगतो, कुणी आता कुणीतरी सांगतं की अभ्यास करा, रात्रभर अभ्यास करावा लागतो हो, म्हणून ते मुलगा आमचा उशिरा उठतो, मुलगी आमची उशिरा उठते. रात्री अभ्यास केलेला लक्षात राहत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. तुम्ही रात्री लवकर झोपा, पहाटे लवकर उठा. कारण काय होतं, झोप चांगली भेटल्यानंतर तुमच्या मेंदूमध्ये जी दिवसभरात काही विचार, काही काही भानगड्या झाल्या त्या पूर्ण फ्रेश होतात आणि नव्या कोऱ्या पाटीवर जसं पांढऱ्या अक्षरानं आपण क्लिअर लिहू शकतो तसा आपल्या अभ्यास केलेला आपल्या मेमरीमध्ये व्यवस्थित बसतो. म्हणून लवकर जास्तीत जास्त 10 वाजेपर्यंत जागावं, त्याच्या पुढे जागू नये. विद्यार्थ्यांना सांगतोय, जागू नये आणि लवकर उठावे, पहाटे उठून अभ्यास करावा. तुमच्या लक्षात राहील, अभ्यास चांगला होईल, मन प्रसन्न राहील तुमचं. पण तसं होत नाही. काही असतील मुलं करीत असतील, पण बरेचसे मुलं ही रात्री खूप उशिरापर्यंत जागतात. आता खरंच अभ्यास करतात का मोबाईल चाळीत बसतात हे त्यांनाच माहिती. काही काही मुलं अशी आगाऊ आहेत काय की असं वरून पांघरून घेतात आणि म्हणजे आई वडिलांना दिसू नये अगर ते मुलगा झोपलाय आणि मोबाईल पांघरूणच्या आतून चालू असतो, कानात हेडफोन असतात, आवाज बी येत नाही आणि कुचू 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 चालू असतं त्याच्यातून टाईप करणं, काय काय बघतो, पिक्चर बघतो का काय करतो आता करते काय माहीत नाही, पण ते चालू असतं त्यांचं. का चॅटिंग करतो का करते हे काही माहीत नसतं, पण चालू असतं. आणि इकडं म्हणायचं, आणि जर उघडा उघडा अभ्यास तर अभ्यास चालू आहे, मोबाईलवर अभ्यास करतोय. सहज पालकांना वाटतं अभ्यास, आजकाल सांगितलंय ऑनलाईन अभ्यास असतो म्हणून व्हिडिओ बघतात, अभ्यासाचा व्हिडिओ बघतात. तीच जर विचारलं काय करा, झोपणार आहे, नाही अभ्यास करतोय, अभ्यास मोबाईलवर अभ्यास चालू आहे माझा. कशाला बोलतोय बाप आणि माय तरी, <clears throat> कारण हीच मोबाईल घेऊन बसतेत ना जास्त वेळ, त्याच्यामुळे त्यांच्याकडे तरी काय चूक आहे. तर असो, जास्त आपला त्या संदर्भात बोलायचं नाही तसं, पण तुम्ही रात्रभर जागला तरी पहाटे अगर लवकर सकाळी नाही पहाटे उठता आलं तरी सूर्योदयापूर्वी उठणे, कारण तुमच्या सर्वच गोष्टीसाठी चांगलं आहे ते. तुम्ही तुमच्या समजा अभ्यासात यश येतं, तुमच्या परीक्षेमध्ये यश येतं, याच्यासाठी सूर्योदयापूर्वी उठावं, कारण सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळतो आपल्याला. सूर्यदेव वर आलाय आणि आपलं अंथरुणात पडून राहिलात, मस्त घोरतात, मस्त साखर झोप लागली. सूर्यदेव पाहतो, तू दरिद्री असाच राहा, तू किती बी अभ्यास कर, तुला यश येणारच नाही, सांगतो. हे झालं मुलांच्या बाबतीत. आणि मोठ्या माणसांच्या सुद्धा बाबतीत सांगतो की तू कितीही पळ, कितीही कष्ट कर, पण तुला यश नाही, तुझं दारिद्र्य ही कमी होणारच नाही.
मी ही अनुभवातून सांगतो. मी तर म्हटलं ना, सकाळी आजच माझ्याकडे ते लोक आलते, त्यांना मी 2-3 महिन्यापूर्वी हा उपाय सांगितला की तुम्ही लवकर उठण्याचा प्रयत्न करा, सूर्योदयापूर्वी उठा, 1 महिना 1.25 महिना करून पहा, जर तुमच्या घरामध्ये फरक पडला तर पुढे बोला. तर ते अनुभव सांगण्यासाठी माझ्याकडे आले होते की महाराज तुम्ही सांगितलं, आम्ही घरातले सगळेच आता उठायला लागलो आणि खूप चांगलं पण वाटतं आणि घरामध्ये खूप बरकता पण येऊ लागली आहे, पैसा व्यवस्थित टिकू लागला आहे, कामं पण मार्गी लागलेत वगैरे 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 सांगितलं. मला आनंद वाटला. एवढा प्रभाव आहे सूर्यदेवाचा आपल्यावर. आता ज्यांना मानायचं त्यांनी माना, ज्यांना नाही मानायचं त्यांनी नका मानू, काही अडचण नाही. माझं थोडंच बंद आहे, मला जेवढं चांगलं सांगता येतं तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करत असतो. जे जे आपणासी ठावे ते इतरासी सांगावे, शाने करुणी सोडावे सकळ जन. संत रामदास स्वामींनी म्हटलंय ना, त्या पद्धतीप्रमाणे आम्ही चालतो. ज्या गोष्टी आपल्याला माहीत आहेत त्या इतरांना जरूर सांगाव्या. चांगल्या गोष्टी आहेत ना त्या जरूर सांगाव्या, या उद्देशानंच मी तुम्हाला बोलतोय. तर ही तुमची जी सवय असेल ना उशिरा उठण्याची, हे अगोदर बदला, लय बरं होईल. बघा तुम्ही प्रयोग करून बघा, ह्या येड्याचं ऐका एकदा. नाही तुम्ही लोक शहाणे समजतच नाहीत ना आम्हाला, ह्यांना काय काम आहेत म्हणतेत, काय नुसतं बोलतेत, आम्हालाच माहिती आहे आम्हाला किती कामं असते दिवसभर, झोप केव्हा लागते आम्हाला कळत नाही. तुम्हाला सांगितलं कोणी जागायला तुम्हाला इतके वेळ रात्रभर, काय गरज बंद पडले का तुमचं जागण्याहून? गरज असेल तर जागा ना, जरूर जागा ना, पण गरज नसताना बी जागता ना तुम्ही. त्यासाठी लवकर झोपायचं आणि लवकर उठायचं. तुमच्या घरामध्ये नक्की बदल होतो. म्हणजे घरामध्ये काय तुमच्यात खूप बदल होईल, तुमचं दारिद्र्य नाहीसं होईल, मी गॅरंटेड सांगतो. सूर्य देव आहे, देव, देवाचा आशीर्वाद आहे. तुम्हाला इतर देव नाहीत न दिसत, पण हे सूर्यदेव दिसतो ना तुम्हाला, की देवच आहे. आणि ते देव जर नसेल तर आपल्या सृष्टीवर हे झाडं, वेली, वनस्पती उगवणार नाहीत. आणि आजकाल तुमच्या पापड्या सुद्धा वाळणार नाहीत. <laughs> नाही, पापड्याचं सीझन चाललंय म्हणून म्हणलं, तुमचे पापड्या, खरवड्या, पारवड्या, काय ती चिप्स वगैरे वाळू घालताय ना तुम्ही, ते वाळणार नाहीत सूर्यदेव नसेल तर. त्याची गरज आहे. सूर्यदेव सगळ्यांना देतो, स्वतः जळून जातो, जळतो, तापतो, पण इतरांना त्याचा फायदा होतो. काय सोडलं नाही सूर्यदेवाकडून तुम्ही घ्यायचं. हा, तुमची ही लाईट आहे ना, आता ही माझ्याकडे लाईट लागली नाही, आता ही लाईट पण सूर्यावरलीच आहे, सोलरचीच लाईट आहे माझ्याकडे आता सध्या आहे. हा, आपल्या मंदिरातलं जे लागतं ना सगळं यंत्रणा, सगळी सोलरवर आहे.
त्याला सोडलं नाही, त्याचा म्हणजे वायाच घालवत नाही. आता सूर्यदेव आहे म्हणून समुद्रावर गरम पाणी होतं, उन्हाळ्यामध्ये होतं, त्याचं बाष्पीभवन होतं आणि वरी जातं वर बाष्प होऊन म्हणजे वाफ होऊन जाते आणि परत पावसाळ्यामध्ये त्याला थंडावा लागला की ते पावसाच्या रूपाने आपल्या जमिनीवर पडतं. हे सूर्यदेवाचीच कृपा आहे. सूर्यदेव नसेल तर नसतं ना झालं ही. असे कितीतरी मोठे मोठे उपयोग आहेत आणि तसेच उपयोग आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये आपल्यावर त्याचे परिणामकारक असतात. म्हणून सूर्यदेवाचं स्वागत करण्यासाठी आपण उठलं पाहिजे. भलं तुमच्या नाही आंघोळ झाली, पारशानं त्याचं स्वागत करा, काही अडचण नाही, पण उठा, नका हो अंथरुणात पडून राहू, काही उपयोग नाही. हे तुमचं दारिद्र्य आहे ना, हे असंच राहील बघा. कितीही पळा तुम्ही, काही उपयोग नाही. आणि तुम्ही जर तेवढ्यात लवकर उठून सूर्यदेवापूर्वी उठून आंघोळ वगैरे केली, पूजा वगैरे केली आणि सूर्यदेवाकडे जर असं नमस्कार केला, ओम सूर्यदेवताय नमः म्हणून पाणी जर असं सोडलं तर अजून दुधात साखर. बघा, करायला सुरुवात करा, चांगली गोष्ट आहे, खूप प्रभावीशाली, ही सोपी गोष्ट आहे, करायला काहीच अवघड नाही. सुरुवात तर करा तुम्ही. बघा, तुम्ही काही लोकमंडळी म्हणता की आम्ही शहरात राहतो, आम्हाला सूर्यदर्शन दिसत नाही. त्या दर्शन नसेल दिसेल तरी काही अडचण नाही आहे, पण तुम्हाला तर माहिती आहे सूर्योदय कधी होतो तो. हे तर कॅलेंडरवर असतं, पंचांगात असतं, मोबाईलमध्ये पंचांग पण असतं, त्याच्यात तुम्ही पाहून सूर्योदय कधी होतो ही माहिती करून घ्या आणि त्या टायमिंगमध्ये तुम्ही सूर्यदेवाची पूजा करा. त्याच्यापूर्वी अगोदर उठा. ते टाइम नाही बघणं होत तर आपण सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण 6ला जरी उठलं तरी सूर्योदय काही झालेला नसतो. थोडाफार फरक पडतोय, पण 6च्या अगोदर 5ला उठावं, जसं जसं आहे तसं लवकर उठावं आणि आंघोळ वगैरे करावी, सूर्यदेवाला नमस्कार करावा आणि सूर्यदेवाचा आशीर्वाद घ्यावा. आणि एवढं नाही जमलं तरी फक्त उठावं, तरी उठून बसावं, दात वगैरे साफसफाई करायला चालू करावं. लयच तुम्हाला जागरण झालं असलं तर दुपारी थोडंसं खाऊन आडवं व्हा, पण सकाळी लवकर उठा. फार महत्वाचं आहे हो. तुम्हाला याची किंमत नाही. हे तुम्हाला वाटत असेल की हे टाइमपास बोलायले, टाइमपास अजिबात नाही. टाइमपास तर करतच नाही. टाइमपास कशामुळे करायचा? तुमचा टाइमपास करायला का तुम्ही येडे आहेत का? आम्ही एक वेडे आहेत, पण तुम्ही वेडे नाहीत ना. तुमचा टाइमपास अजिबात करत नाहीत. नाहीतर तुमचा जर टाइमपास केला तर लगेच व्हिडिओवर ढकलता, चिक्कन करून टाकता वर. तुमचा हा टाइमपास नाहीये, ही खरी गोष्ट आहे आणि तुमच्या जीवनात आवश्यक आहे. तुमच्यात बदल घडतीलच, तेही चांगले बदल घडवायचे असतील तर सूर्योदयापूर्वी नक्कीच उठा तुम्ही.
माझं बोलणं लक्षात आलंच असेल तुम्हाला. तुमचं दारिद्र्य ही पूर्ण नष्ट होईल. आणि जरी तुमच्याकडे दारिद्र्य नसेल, तुमच्याकडे खूप काही पैसा येत असेल, पण तो पैसा चांगल्या कामाला लागेल, तुमची खूप काही अजून प्रगती होईल जर सूर्योदयापूर्वी उठला तर. तुमच्याकडे जरी भरपूर असलं तरी ते चांगलं कामाला लागावं आणि अजून काही त्याच्यात अजून प्रगती व्हावी असं वाटत असेल तर एवढं लवकर उठण्याचा प्रयत्न करावा. ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे, कारण तुमची सुधारणा हीच आमची अपेक्षा. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूयाच उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.